और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ पश्चिमेतील मेटलनगर परिसरात प्रभाग क्रमांक सात अ व ब मध्ये भाजपाकडून आधी घोषित झालेले उमेदवार प्रवीण गायकवाड आणि मनीषा आढाव यांचे उमेदवारी अर्ज तांत्रिक कारणास्तव बाद झाले. त्यामुळे या प्रभागात भाजपासमोर उमेदवारीच्या निवडीचे मोठे आव्हान निर्माण झालं होतं. दरम्यान प्रभाग क्रमांक सात अ मधून अपक्ष उमेदवारी दाखल केलेल्या रोहिणी देवदत्त सरवदे यांनी भाजपामध्ये अधिकृतरित्या प्रवेश केला असून पक्षाकडून त्यांना पुरस्कृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे मेटलनगरमध्ये भाजपाला अधिकृत उमेदवार मिळाला आहे. भाजपामध्ये प्रवेश करताना रोहिणी सरवदे यांनी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले पाटील यांना विजय मिळवून देण्यासाठी प्रभागातील कार्यकर्ते आणि नागरिक एकजुटीने काम करतील असा ठाम विश्वास व्यक्त केला.
रोहिणी देवदत्त सरवदे यांनी आज पुरस्कृत म्हणून भाजपामध्ये प्रवेश केला आहे. चिन्ह आम्हाला येत्या दोन दिवसामध्ये आम्हाला जाहीर होईल. मी एकच सांगू इच्छितो, मेटलनगरमध्ये भ्रष्टाचारमुक्त वार्ड हा आम्हाला तयार करायचा आहे. काही लोकांना असं वाटतंय की हा वार्ड त्यांचा बालेकिल्ला आहे, परंतु असे काही नाही आहे. मेटलनगर बिडचाळ रहिवासी संघ आणि आमचे आजूबाजूचे काही परिसरातले लोक यांनी ठरवलं आहे रोहिणीताईंना निवडून द्यायचं आणि सभागृहात पाठवायचं. त्यात
अ, तो पहिले तिथं कोण उमेदवार होता आणि त्यांचा अर्ज काय बाद झाला आहे का?
पहिले तिकडे भाजपाकडून प्रवीण गायकवाड तसेच मनीषा आव्हाड म्हणून या उमेदवारी जाहीर केल्या होत्या, परंतु त्यांचा काही टेक्निकल कारणामुळे त्यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला. ती संधी आम्हाला मिळाली, त्या संधीचं सोनं करायचं हे आम्ही ठरवलं आणि म्हटलं आप्पांशी भेटून आम्ही बी भाजपामध्ये पुरस्कृत होऊन पुढच्या कामाला लागू आणि तेजस्विनी ताई यांना नगराध्यक्षपदाचा आम्ही पूर्ण पूर्ण सपोर्ट करून त्यांना निवडून आणू आणि आम्हीसुद्धाही निवडून येऊ. त्यांची ताकद आणि आमची ताकद एक झाली आहे आणि मोठ्या आधिक्याने संख्येने आम्ही निवडून येऊ हीच मी अपेक्षा बाळगतो आणि जनतेला आवाहन करतो, तेजस्विनी ताई यांना नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून तुम्ही निवडून द्यावं हीच विनंती करतो. जय महाराष्ट्र.
स्थानिक पातळीवर भाजप कार्यकर्त्यांमध्ये नव्या उमेदवारांबद्दल उत्साहाचं वातावरण असून आगामी निवडणुकीत मेटलनगर परिसरात नवीन राजकीय समीकरणं पाहायला मिळू शकतात. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.